माय माऊली विचारवंता संस्कृतीचे कलावंत रत्नाल कामाई त्रिवेणी नालाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी विठ्ठलाचे गाणे म्हणत आहे. मला पंढरी पंढरी जाऊ द्याना, हरिनामाचा सोहळा पाहू द्याना. मला पंढरी पंढरी जाऊ द्याना, हरिनामाचा सोहळा पाहू द्याना. ज्ञानेश्वराचा आला गडा, मंदिराला मारी वेडा. ज्ञानेश्वराचा आला गडा, मंदिराला मारी वेडा. त्याला रिंगण रिंगण घालू द्याना, हरिनामाचा सोहळा पाहू द्याना. त्याला रिंगण रिंगण घालू द्याना, हरिनामाचा सोहळा पाहू द्याना. मला पंढरी पंढरी जाऊ द्याना, हरिनामाचा सोहळा पाहू द्याना. मला पंढरी पंढरी जाऊ द्याना, हरिनामाचा सोहळा पाहू द्याना. जनाबाई बसली नायाला, पाणी नव्हते केस धुवायला. जनाबाई बसली नायाला, पाणी नव्हते धुवायला. मला कावड कावड आणू द्याना, मला कावड कावड आणू द्याना, हरिनामाचा सोहळा पाहू द्याना. मला कावड कावड आणू द्याना, हरिनामाचा सोहळा पाहू द्याना. मला पंढरी पंढरी जाऊ द्याना, हरिनामाचा सोहळा पाहू द्याना. मला पंढरी पंढरी जाऊ द्याना, हरिनामाचा सोहळा पाहू द्याना. चंद्रभागा भरली दाट, विठ्ठलाची झाली भेट. चंद्रभागा भरली दाट, विठ्ठलाची झाली भेट. मला दर्शन दर्शन घेऊ द्याना, हरिनामाचा सोहळा पाहू द्याना. मला दर्शन दर्शन घेऊ द्याना, हरिनामाचा सोहळा पाहू द्याना. मला पंढरी पंढरी जाऊ द्याना, हरिनामाचा सोहळा पाहू द्याना.